तर इथे बघा मी बोंबील घेतले कट करून असे या साईजचे आणि हे दोन कांदे घेतले. हे दोन कांदे आता मी गॅसवरती भाजून घेते आणि खोबऱ्याचा थोडासा तुकडा घेतला. तर इथे बघा मी मस्त असं गरम पाणी करून घेतलं आणि हे पाणी याच्यात वतून देते, म्हणजे याचा वास आहे ना थोडा कमी होतो. गरम पाण्यानं धुतलं ना म्हणजे वास खूप कमी होतो त्याचा. इथे मस्त मी पेस्ट बनवून घेतले आणि हे बोंबील पण पाण्यातून काढून घेतले. इथे तेल टाकून घेतलं, थोडं जास्तीचंच टाकून घेतलं कारण हे बोंबील तळून घ्यायचे याच्यात अगोदर म्हणून. तर इथे बघा मस्त असे आपले बोंबील तळलेले आहेत. आता हे मी काढून घेते एका परातीत. तर इथे बघा मी बोंबील तळून घेतले, त्याच्यातच फोडणी देणार आहे. इथे टाकली मोहरी, थोडीशी जिरे, एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच अर्धा चम्मच गरम मसाला. त्याच्यानंतर हे जे वाटण करून घेतलं होतं ते टाकून घेते. त्याच्यानंतर मी टाकला अर्धा चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच हळद, म्हणजे थोडीशी जशी लागेल तशी. आणि हे वाटण टाकून दिलं खोबऱ्याचं, कांद्याचं. खोबरं भाजून घेतलं, कांदा आणि कोथिंबीर याचं वाटण बनवलं होतं, हे टाकून दिलं. आता याला छान असं परतवून घेतलं मी तेल सुटेपर्यंत. तर याला छान असं तेल सुटलं. त्याच्यानंतर मी टाकते चवीनुसार मीठ. मीठ थोडं कमीच टाकते. मीठ टाकल्याच्या नंतर हे तळून घेतलेले बोंबील टाकून दिले त्याच्यात आणि याला परत दोन मिनिट परतवून घेते. परतवून घेतलं. आता मी त्याच्यात हे गरम केलेलं पाणी टाकलं.
गरम करून घेतलं पाणी मी आणि याला मस्त आता दहा मिनटं शिजवून घेते. तर इथे बघा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे तरी बास. तर तुम्हाला याच्यात जर जास्त घट पाहिजे असेल तर ती फुटाण्याची डाळ असते ती टाकायची, नाही तर बाजरीचं पीठ वगैरे टाकायचं मस्त थोडं घट्ट होण्यासाठी. माझी बराबर झाली, एवढीच घट्ट पाहिजे, जास्त घट्ट पण नको. तर कशी वाटली माझी बोंबलाची रेसिपी नक्की सांगा. तर इथे माझी झालेली आहे भाजी तयार आणि इथं बनवत आहे आम्ही चपात्या. आमची लाईट पण गेली. जंगल में चपाती बनवते मी आता मोबाईलची बॅटरी लावून. बघा. हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. मी दिसते का तुम्हाला? बघा किती अंदाज आलेला आहे आमच्या किचनमध्ये. लाईटच गेली आमची. तर इथे आमची लाईट आता आलेली आहे बघा. चला आता आम्ही बनवतो चपात्या. झाला आता माझा स्वयंपाक, या मग जेवण करायला. सर्वजण काय करता, बरं नसताना पण स्वयंपाक करावा लागतो.